नमस्कार, मी सुद्धा Maharashtra Khabar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मागील काही दिवसांपासून राज्यात अनेक ठिकाणी मानवी वस्तीमध्ये बिबट्यांचा वावर दिसायला मिळत आहे. अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यासह आता सांगली जिल्ह्यातही अनेक ठिकाणी बिबटे दिसत आहेत. 2 दिवसांपूर्वी वाळवा तालुक्यातील कुरळूप येथे बिबट्याने शेळीवर हल्ला केल्याचं समोर आले होते. दरम्यान आता कामेरी या गावातील एका ऊसाच्या शेतीमध्ये बिबट्याची 4 पिल्लं आढळली आहेत. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालंय. काही दिवसांपासून बिबट्या शहरी भागाकडे वळल्याचं मोठ्या प्रमाणात दिसून येते. अलीकडे सांगलीतील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विश्रामबाग या ठिकाणी बिबट्यांचा वावर आढळून आला होता. वन विभाग आणि पोलीस विभागाकडून याचा शोध घेण्याचं काम सध्या सुरू आहे. अशातच आता वाळवा तालुक्यातील कामेरी या ठिकाणी एका शेतामध्ये 4 बिबट्यांची पिल्ले आढळली आहेत. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दरम्यान या पिल्लांना वन विभागाने ताब्यात घेऊन सुरक्षित ठिकाणी त्यांना सोडण्यात आलंय. आज सकाळी कामेरी येथील शेतकरी ऊसाच्या शेतामध्ये गेले होते. यावेळी त्यांना शेतामध्ये बिबट्याची 4 पिल्ले आढळली. यावेळी त्यांनी वन विभागाशी संपर्क साधला आणि वन विभागाने हे पिल्ले सुरक्षित ठिकाणी सोडण्यात आले. दरम्यान बिबट्या किंवा बिबट्याची पिल्ले आढळल्यास वन विभागाला त्वरित संपर्क साधण्याचे आवाहन वन विभागाने केलंय. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.